सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे वाराणसीला लोकांना घेऊन जाणे येणे. श्री चक्रपाणी प्रभूंच्या काळी आपल्या देशात धार्मिक वातावरण होते. अनेक लोक हिमालय ते रामेश्वरपर्यंत पायीच यात्रा करीत असत. असेच यात्रेकरून द्वारावतीहून वाराणसीला गेले. एक दोघे जण काही कारणास्तव जाऊ शकले नाही म्हणून दुःख करू लागले. ते श्री चक्रपाणी प्रभूंना विनवू लागले की आम्ही काय करावे, सर्व यात्रेकरू तर निघून गेले, आम्ही आता जाऊ शकत नाही. यावर श्री चक्रपाणी प्रभू म्हणाले की काही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला वाराणसीला घेऊन जाऊ. द्वारावतीहून जे यात्रेकरू वाराणसीला गेले होते ते काही दिवसांनी द्वारावतीला ज्या दिवशी पोचले त्याच दिवशी श्री चक्रपाणी प्रभूंनी त्या दोघांना वाराणसीला नेले. तेथे ओळखीचे लोक भेटले. त्यांनी विचारले की तुम्ही द्वारकेहून कधी निघाले? यांनी उत्तर दिले की प्रभूंसोबत आजच निघालो. असे ऐकताच त्यांना फार आश्चर्य वाटले, कारण द्वारावती ते वाराणसी हे अंतर बरेच आहे आणि श्री चक्रपाणी प्रभू त्यांना त्याच दिवशी द्वारावतीला परत घेऊनही आले. वाराणसी आणि द्वारावती दोन्हीकडील लोकांना आश्चर्य वाटले. वाराणसीला गेलेले यात्रेकरू म्हणत आम्हाला श्री चक्रपाणी प्रभू वाराणसीत भेटले, तर द्वारकेचे रहिवासी म्हणत त्या दिवशी प्रभू येथेच होते असे दोन्हीकडील लोक विस्मयचकित झाले. दंडवत प्रणाम. या लीळेचा आदर्श आहे. परमेश्वर सर्व शक्तिमान आहे, ते काहीही करू शकतात. एका दिवसात हजारो किलोमीटरचा प्रवास हे सामान्य माणसाकडून शक्य नव्हे, ते केवळ परमेश्वर अवतारच करू शकतात. दुसरे असे की जीवाच्या अंतःकरणात भाव श्रद्धा असली पाहिजे, त्या श्रद्धेमुळे सुद्धा असाध्य गोष्ट साध्य करता येते. दंडवत प्रणाम. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न, यात्रेकरून द्वारकेहून कोणत्या गावी निघाले? दोन दुसरा प्रश्न, वाराणसीतील लोकांना कोणत्या गोष्टीचे आश्चर्य वाटले? तीन तिसरा प्रश्न, द्वारकेतील लोकांना कोणत्या गोष्टीचे आश्चर्य वाटले? दंडवत प्रणाम. आजची दुसरी लीळा आहे सारंगधराचा चांदोवा विझवणे. एके दिवशी श्री चक्रपाणी प्रभू द्वारावतीमध्येच आसनस्थ होते. जवळच गावातील प्रतिष्ठित लोक बसलेले होते. अचानक प्रभू बसले आणि स्वतःचे दोन्ही हात चोळले, तर दोन्ही हात काळे झाले. जवळच बसलेल्या महाजनांनी विचारले की प्रभू, हे आपण काय केले आणि हात काळे कसे काय झाले? यावर प्रभू म्हणाले की मेयक येथील सारंगधर देवतेचे पुजारी देवतेला आरती ओवाळीत होते. आरती ओवाळताना वरील चांदोव्याला आग लागली, ती आग आम्ही येथून विझवली. असे ऐकताच लोकांना आश्चर्य वाटले.
सत्य तपासून पाहण्यासाठी द्वारावती येथील महाजनांनी तोच दिवस वृत्तांत लिहून मेहकरला पाठविला. तर ती घटना सत्य निघाली. मेहकरच्या सारंगधराच्या पुजाऱ्याने सांगितले की ही घटना खरीच आहे, कारण श्री चक्रपाणी प्रभू त्या दिवशी येथेच होते. हे ऐकताच द्वारावतीला लोकांना आश्चर्य वाटले. दंडवत प्रणाम. या लीळेचा आदर्श आहे, अडचणीच्या काळी कुणालाही मदत करावी. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक. द्वारावतीला महाजनांसमोर श्री चक्रपाणी प्रभूंनी काय केले? दोन. मेहकर येथील देवतेचे नाव काय? तीन. द्वारकेच्या लोकांना कोण्या गोष्टीचे आश्चर्य वाटले? चार. श्री चक्रपाणी प्रभू पुढे कोण बसले होते? पाच. श्री चक्रपाणी प्रभूंचे हात कसे झाले? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली? नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.